तुम्हाला इथे भेट देण्याआधी मी तुमचं सोशल मीडिया अकाउंट वगैरे पाहिलं, अनेक ऑब्झर्वेशन केले त्याच्यामध्ये. त्याच्यामध्ये एक मला विशेष गोष्ट अशी दिसली की अगदी मुसलमान असेल, इवन ब्राह्मण असेल, असे सगळ्या समाजातले, धर्मातली लोक रिपब्लिकन पक्षामध्ये प्रवेश करतात आहेत. तर तुम्ही एक नवी वाटचाल करता ते सगळ्या समाजाला, धर्माला सोबत घेऊन, एक असं मला चित्र दिसून येत आले.
हा.
तर त्याबद्दल मला थोडक्यात सांगा तुम्ही.
नाही, बा बाबासाहेब आंबेडकर खरं म्हणजे आज जग बाबासाहेब आंबेडकरांना मानतं. बाबासाहेब आंबेडकर हे जगन्मान्य पु- पुरुष आहेत, पण दुर्दैवाने आपल्या देशामध्ये आणि आपण पण खास करून आपल्या समाजाने सुद्धा बाबासाहेबांना आपल्या समाजापुरतं सीमित केलेलं आहे. बाबासाहेबांनी जे कार्य केलं या देशामध्ये ते सर्व जाती धर्माच्या लोकांना के साठी केलेलं आहे. त्याचबरोबर बाबासाहेबांनी या जगासाठी सुद्धा आपण पाहिलं असेल, या जग युद्धाच्या खाईमध्ये असताना आज लोकांना काय आठवतं तर बौद्ध धर्म आठवतो की युद्ध नको बुद्ध, म्हणजे जगासाठी सुद्धा बाबासाहेब कार्य केलं आहे. एवढे बाबासाहेब महान आहेत आणि त्यामुळे बाबासाहेबांचं हे काम आहे ते मानव जातीसाठी केलेलं आहे. आणि त्यामुळेच आपण पण या देशामध्ये बाबासाहेबांचं खऱ्या अर्थानं कार्य सर्व लोकांना समजावून सांगून की बाबासाहेब हे काही एका जातीपुरते किंवा धर्मापुरते मर्यादित नाहीत, तर ते सर्व समावेशक आहेत. या देशातल्या प्रत्येक नागरिकासाठी त्यांनी काम केलेलं आहे, कार्य त्यांचं महान आहे. आणि त्यामुळं सर्वांनी बाबासाहेबांच्या विचाराशी जुळतं घ्यावं आणि खऱ्या अर्थाने आम्ही बाबासाहेबांचा विचार पुढे घेऊन जात आहोत, त्यामुळे आमच्याबरोबर यावं ही आमची इच्छा आहे आणि त्यासाठी आमचे प्रयत्न चालू आहेत.